हाय यूट्यूब फॅमिली, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनेलवर. चला, आज आपण दाखवणार आहे घरच्या घरी मसाला, ढवारा मसाला. बघा, बाजरी घेतली, फुटाणा डाळ घेतली आणि धने घेतलेत, तांदूळ घेतलेत, हरभरा डाळ घेतली. हे आता हे आपण सगळं भाजून घेऊया. कढई ठेवली, सगळं एक टप्प्याटप्प्यात भाजून घ्यायचं, म्हणजे हलकंसं भाजून घ्यायचं, लय असं फुल गॅसवर भाजायचं नाही, करपून जाईन सगळं. पहिली तर बाजरी भाजूत आपण. बाजरी टाकूत अशी भाजून घ्यायची. ते मसाला केल्यावर आपल्याला दुसरा कुठलाच मसाला करायची गरज नाही चिकनच्या मटनच्या भाज्या टाकायला, फक्त ही मसाला टाकायचा. हो का, इकडे चिकन शिजतंय, मी तुम्हाला भाजी पण दाखवणार आहे या मसाल्यात. हो का बघा, मस्त थंडीचं मसाल्यात चिकनची भाजी लगेच बनवून दाखवणार आहे मी तुम्हाला. असं हलकं भाजून घ्यायचं. आता कढई तापली आपली चांगली. गावाकडं टाकते तर बाजरीचं पीठ भाजून, ज्वारीचं कार्यक्रम हे असलं की मग हे असं मोठ्या मोठ्या कार्यक्रमामध्ये टाकते तांदूळ, धने, हे मसाला, इसूर मसाला म्हणते. काळा विसूर वेगळा आणि ही वेगळा, नाही तर म्हणतात काळा विसूर. बाजरी आपली अशी चांगली लाल झाली. हो का, हो का बघा, लालसर बाजरी झाली. हो का, बाजरी झाली आपली भाजून. हो का बघा, काढून घेऊया त्या ताटात. आता ह्याच्यात टाकायची हरभरा डाळ घेतली थोडी, हरभरा डाळ बी चांगली भाजून घेतली, एकत्र ठेवले म्हणून मिक्स झाले. काही नाही, सगळं एकत्रच वाटायचं आहे आपल्याला, मिक्सरमध्ये काढायचं.
त्यासोबत बाजरी तांदूळ पण गेले. हरभऱ्याची डाळ भाजायची चांगली मस्त आणि फुटाणा डाळ थोडीच घ्यायची, कारण तांदूळ आहे, बाजरी आहे. ही थोडीच घेतली फुटाणा डाळ, धनी घेतली जास्त. हरभरा डाळ आणि फुटाणा. हरभरा डाळ झाली आपली भाजून. आता तांदूळ सगळं एकत्र काढल्यामुळे मिक्स झाले. बघा, हे तांदूळ चांगले भाजून घेऊत आपण. आता एकदम चांगले भाजून घ्यायचे तांदूळ. मसाला एकदम चविष्ट होतंय की मसाला टाकल्यावर काहीच टाकायची गरज नाही भाजीत. कधी वैताग आला आपल्याला, लाईट गेली, मिक्सरवर काढाय टाईम नसला, फक्त एक चमचा टाकला भाजीत, भाजी चांगली होती घट्ट मसाला वाटून टाकण्यापेक्षा. तांदूळ भाजून झाले का? आता बघा, लालसर चांगले भाजले तांदूळ. बघा अशी भाजली फुटाणा डाळ पण झाली भाजून. आता बघा धने, ते असे हलके भाजून घ्यायचे धने. धने आधीच हलके असते तर जास्त वेळ गॅसवर ठेवले की करपून जाते. त्याच्यात तांदूळ पण गेले, डाळ पण गेले. वास येते बघा धने भाजताना. वास आला धन्याचा की लगेच म्हणायचं धने भाजले. हो का? आता बघा धने हे सगळं मिक्स भाजून घेतलंय. हो का? आता ही थंड करूया आपण. थंड करून मिक्सरमधून काढायचं. हो का? ही मिक्स केलाय सगळं, हरभऱ्याची डाळ, तांदूळ, फुटाणा डाळ आणि धने, बाजरी. आता ही थंड होऊ द्यायचं आणि मग मिक्सरमधून काढायचं. त्याला हे मिक्सरमध्ये भांड्यात टाकूया आपण. हो का? एवढं टाकलं.
हो का, हे असं बारीक वाटून घेतले मिक्सरमधून. बघा एकदम छान वाटलंय. हे असं डब्यात भरून ठेवायचं. मी एवढा उरलेला आहे, संपला म्हणून आज करायला घेतलाय. म्हणलं दाखवा रेसिपी तुम्हाला. आता बघा मस्त झाले. आता थोडंसं राहिलंय वाटायचं. भाजी छान लागते ह्याच्यात. मी तर हेच वापरायला लागले आता. लय असं टाकायचा सगळं, जास्त मसाला पण खाल्लेला चांगला नसते. ही एक चमचा टाकला असा की भाजी होती. चला पूर्ण मसाला डब्यात काढून घ्यायचा असं. हो का, डब्बा भरून झाला एवढा. आता ही लय दिवस जाते आम्हाला मसाला. मी एक एक दोन दोन चमचे टाकते जशी भाजी असेल. आता ह्याच मसाल्याची तुम्हाला मी भाजी बनवून दाखवणार आहे चिकनची. एवढा फुल एक चमचा घेतलाय आणि एवढा सपाट चमचा म्हणजे 2 चमचे घेतली मी मसाला. चला भाजी करून दाखवणार आहे. मी भरपूर रेसिपी टाकल्या चिकनच्या भाजीच्या. लोकांच्यात काहीच टाकलेलं नाही, फक्त लसूण कोथिंबीर टाकलेले आहे, अद्रक. कारण ह्या मसाल्या दाखवायची म्हणून टाकायची आता ही भाजीची रेसिपी. तेल गरम होऊ द्यायचं पूर्ण कडकडीत. त्याच्यात मी फक्त घरचा मसाला टाकणार आहे तेलात, बाकी काही टाकणार नाही. हो का, आता बारीक गॅस करू. हो का,
किती उपास असतो तुम्ही काढले दाखवून.
फक्त काळा मसाला टाकलाय मी घरचा. हो का, झाला. ही टाकायची आता भाजी. हो का, हे आपण केलेला मसाला, पाणी टाकायचं फक्त त्याच्यात. हो का, झालं का? हो का, पाण्यात मिक्स करायचं आणि टाकायचं. कधी कधी जास्त मसाल्याची पण भाजी खाऊ वाटत नाही ना. चिकन मसाला टाकायचा थोडासा आणि मीठ.
आता तुम्हाला भाजी उकळल्यावर दाखवते मी. नक्की मसाला ट्राय करून बघा, तुम्ही पण घरी बनवून बघा. कसा वाटला व्हिडिओ सांगा. भाजी दाखवते तुम्हाला एकदा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुम्हाला भाजी दाखवायची राहिली, थांबा. एकदम छान भाजीचा वास येते. मसाला टाकल्यावर आणखीन छान वास यायला. हो का, झाली आपली भाजी, तुम्हाला दाखवते. हो का, भाजी एकदम मस्त झाली. मसाला टाकून जास्त काही मसाला टाकलेला नाही. बघा, नक्की तुम्ही करून बघा एकदा. चला, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चला भेटूया असंच पुढच्या व्हिडिओमध्ये. झणझणीत चिकनची रसाभाजी.